मी भीमाची लेक आहे, वाघीण आहे, त्यामुळं वाघिणीचं दूध पिलेलं आहे आणि मी लढून दाखवणार आणि मी जिंकणार पण. गेले 35 ते 40 वर्षापासून रखडलेला मुद्दा आहे. या विभागातून 3-3 आमदार आहेत, खासदार आहेत, एकच नगरसेवक गेले 25 ते 30 वर्षापासून आहेत, पण विकास हा झालेला नाही. जसं राजकारणाचा एक अजेंडा असतो की 80% राजकारण, 20% समाजकारण, पण माझ्या बाबतीत म्हणायला गेलं तर मी 80% समाजकारण करते आणि 20% फक्त राजकारण करते. आपल्या पत्नींना उतरवलं आहे, तशी मी उमेदवार नाही. माझे मिस्टर किंवा माझा मुलगा किंवा माझे बाबा किंवा माझा कुटुंबातील कोणताही नातेवाईक आहे म्हणून मी निवडणुकीसाठी उतरलेली नाही. पोस्टरबाजी करून किंवा बॅनरबाजी करून जी उमेदवारी मागतात किंवा पैशाच्या जोरावर जी उमेदवारी मागतात, राजाच्या मुलानेच राजा व्हायचं का?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच lifeline services.
South Mumbai news. आज आपण बघणार आहोत की इच्छुक कॅन्डिडेट म्हणजेच आज आपण भेटणार आहोत एक अशा खास उमेदवारासोबत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार ह्यांच्या गटातून neelam kamble मॅडम ह्यांच्यासोबत आपण थोडासा संवाद साधणार आहोत. त्यांच्याबद्दल जाणून घेऊया, त्यांचे मतं काय आहेत, ते का इच्छुक आहेत, ह्याच भागातून आपण नक्कीच त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर माझा पहिला आणि थेट प्रश्न असा आहे की तुम्ही ह्याच वॉर्डात 196 ह्याच वॉर्डातून का निवडणूक लढवायचा निर्णय घेतलात आणि ह्याच भागासाठी तुम्ही का इच्छुक आहात?
सर्वप्रथम नमस्कार, मी नीलम प्रकाश कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी गेले 2 वर्ष तालुकाध्यक्ष या पदावर काम करत आहे. आणि तुमचा जो प्रश्न आहे की याच वॉर्डातून, तर मी रहिवाशी प्रेमनगर या विभागाची आहे. गेल्या 15 वर्षापासून मी विभागात सातत्याने काम करत आहे आणि विभागातले प्रश्न हे मला अगदी तोंडपाठ झालेले आहेत. आणि पहिली गोष्ट अशी आहे की या वॉर्डामधून जे इच्छुक उमेदवारांची जी लिस्ट जाहीर झाली आहे BMCमधून, त्याच्यामध्ये असे उमेदवार आहेत की आपल्या पत्नींना उतरवलं आहे. तशी मी उमेदवार नाही. माझे मिस्टर किंवा माझा मुलगा किंवा माझे बाबा किंवा माझा कुटुंबातील कोणताही नातेवाईक आहे म्हणून मी निवडणुकीसाठी उतरलेली नाही. मी स्वतः एक तळागाळात फिरून लोकांच्या घरापर्यंत, चुलीपर्यंत पोचून लोकांचे प्रश्न मदत केलेली आहे. हॉस्पिटल असो किंवा काही असो, सातत्याने महिलांचे प्रश्न कसे सुटतील यासाठी मी कायम खटाटोपाने प्रयत्न केलेला आहे. म्हणून मी माझ्या राहत्या वॉर्डमधूनच उमेदवारी मागू इच्छिते.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर मॅम, तुमची सर्वात मोठी ताकद कोणती आहे आणि म्हणजे तुम्ही ह्याच ह्याच्यातून का उभं राहताय? तुम्ही लोकांपर्यंत कसा पोचवाल की तुमचा काय संदेश?
माझा म्हणजे असं बोलतात की पोस्टरबाजी करून किंवा बॅनरबाजी करून जी उमेदवारी मागतात किंवा पैशाच्या जोरावर जी उमेदवारी मागतात, राजाच्या मुलानेच राजा व्हायचं का? सर्वसामान्य जनतेचा अधिकार नाही आहे का? हे लोकशाहीचं राज्य आहे. जो लोकांच्या, नागरिकांच्या मनावरती अधिराज्य करेल त्यालाच या निवडणुकीमध्ये चान्स मिळावा आणि तोच या वॉर्डातून इच्छुक उमेदवार म्हणून जाहीर व्हावा आणि त्याला ही संधी मिळावी.
तर माझा प्रश्न असा आहे की इतर प्रतिस्पर्धींपेक्षा तुम्हीच चांगले का आणि लोकांनी तुम्हाला निवडून का द्यावं?
लोकांनी निवडून द्यावं हा लोकांचा प्रश्न आहे, पण ज्या लोकांची कामं केली आहेत, ज्या लोकांच्या नजरेत आहोत, ज्या लोकांसाठी आपण सतत झटतो आहोत की रात्र असो, दिवस असो, पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, अशा परिस्थितीत कोणताही न विचार करता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जो खटाटोप असतो, त्यामुळे लोकांनाच असं वाटतं, जनतेलाच असं वाटतं की नीलमताई तुम्ही उमेदवारी घ्यावी, तुम्ही नक्कीच निवडून या. आणि इतर उमेदवारांपेक्षा जर मी स्वतःसाठी बोलू इच्छिते की इतर उमेदवार जे आहेत ते आपले मिस्टर किंवा आपले वडील किंवा आपला मुलगा पक्षात काम करतोय म्हणून उमेदवारी मागू इच्छित आहेत. आणि मी अशी उमेदवार आहे की मी स्वतः या वॉर्डात काम केलेलं आहे. मी बूथ अध्यक्ष या पदावर काम करून मी स्वतः वॉर्ड अध्यक्ष या पदावरती गेले 7 वर्ष काम केलं. त्यानंतर मी यशस्वीरित्या 2 वर्ष तालुका अध्यक्ष या पदावर. पण जसं राजकारणाचा एक अजेंडा असतो की 80% राजकारण, 20% समाजकारण, पण माझ्या बाबतीत म्हणायला गेलं तर मी 80% समाजकारण करते आणि 20% फक्त राजकारण करते. त्यामुळे मला नक्की विश्वास आहे की या वॉर्डातून जर मला उमेदवारी मिळाली तर 100% गुलाल माझाच आहे.
या वॉर्डातून तीन अशा मोठ्या समस्या कोणत्या आहेत की ती तुम्ही निवडून आल्यानंतर 100 दिवसांचा एक आखाडा काय राखला?
सर्वात प्रथम मी सांगू इच्छिते की माझं लग्न झाल्यापासून मी या वॉर्डात 20 वर्ष झालं राहते. मी रहिवाशांच्या समस्या जाणलेल्या आहेत. रिडेव्हलपमेंटचा जो सगळ्यात मोठा मुद्दा आहे, गेले 35 ते 40 वर्षापासून रखडलेला मुद्दा आहे. या विभागातून 3-3 आमदार आहेत, खासदार आहेत, एकच नगरसेवक गेले 25 ते 30 वर्षापासून आहेत, पण विकास हा झालेला नाही आणि तो विकास कसा होईल? आणि मी माझ्या पक्षाला एक सांगू इच्छिते की जर मला पक्षाने ताकद दिली आणि मला जर ही संधी मिळाली तर या संधीचं नक्कीच मी सोनं करेन आणि जे माझ्या विभागातले रहिवासी आहेत त्यांचा जो रखडलेला प्रकल्प आहे त्याच्यावरती मी पहिला माझा फोकस असेल आणि मी त्यांना दाखवून देईन की मी सरस का होती आणि त्यांचा विश्वास म्हणजे त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की निवडून आल्यावर सगळे जे बोलतात तेच हे पण बोलली. दुसरा मुद्दा असा आहे की माझ्या विभागामध्ये एखादी जर एमर्जन्सी केस आली तर त्याच्यासाठी केम किंवा नायर या ठिकाणी जावं लागतं, पण तिथपर्यंत जाण्यापर्यंत जर एखाद्याला हार्ट अटॅक आला तर तो पेशंट तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. सिग्नलचा असो, ट्रॅफिकचा असो, कोणताही अभाव असो. त्यामुळे जर पोद्दार हॉस्पिटलमध्ये ICU झालं तर विभागातल्या सर्वसामान्य जनतेची समस्या बऱ्यापैकी सोडवली जाईल. त्यामुळे माझा दुसरा टार्गेट तो असेल की पोद्दार हॉस्पिटलमध्ये ICU आणि इमर्जन्सी सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. माझा तिसरा मुद्दा असा आहे की मी प्रेमनगरमध्ये राहत आहे आणि मी गेले 5 वर्षापासून बाईक स्वतः चालवते, पण इथे ट्रॅफिक सिग्नल आणि पार्किंगचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. इथे रहिवाशांच्या स्वतःच्या गाडीला पार्किंग नाही, अशा वेळी एक एक दोन दोन राऊंड पूर्ण विभागातनं असं फिरून यावं लागतं. त्यामुळं झोपडपट्टीचा पुनर्विकास होईलच, पण तोपर्यंत रहिवाशांची ही एक प्रमुख सातत्याने भेडसावणारी समस्या आहे की पार्किंगचा प्रश्न.
लोकांची एक अशी तक्रार असते की उमेदवार निवडून आला की विसरून जातो, लक्ष देत नाही, तर मग ह्याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय बोलाल?
लोकांची ही साहजिकच तक्रार आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही पण नगरसेवक निवडून देत आहोत. आश्वासनं ही खूप दिली जातात. नगरसेवक होणं हे साधी गोष्ट नाही आहे. लोकांच्या जनतेच्या मनावर अधिराज्य करत असलेला व्यक्ती निवडून येणं, तर तो व्यक्ती जे आपण आश्वासनं देतो ना, ती आश्वासनं कशी पूर्ण होतील आणि त्याच्या पुढे मला जाण्याची कशी संधी मिळेल. म्हणजे की आज मी या नगरामध्ये राहते आणि या नगरामध्ये मी पदं भूषवत गेली आहे, तर ती कोणती ना कोणती समस्या किंवा दिलेली आश्वासनं मी पूर्ण करते, म्हणून मला पुढच्या पदावरती प्रमोशन मिळत गेलं.
मी स्वतः रहिवाशांच्या समस्या, water, gutter, meter, light, police station, hospital या सगळ्या समस्या मी रात्रीच्या रात्री किंवा जसा मला कॉल येईल, मी असं कधीच ठेवलं नाही की मला 11च्या नंतर कॉल करू नका किंवा मी सर्वप्रथम प्राधान्य हे जनतेच्या समस्यांना देते. त्यामुळे जनतेला माझ्याबद्दल ठाम विश्वास आहे की neelam kamble विश्वासाच्या पात्र आहे.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही मतदारांना एका वाक्यात असं काय उत्तर सांगाल की तुम्ही काय या इच्छुक निवडणुकीसाठी काय योग्य आहात?
हे बघा, हे लोकशाहीचं राज्य आहे आणि सर्वांना संधी मिळाली पाहिजे. कारण जर राजा असे, राजाने आपल्याच मुलाला किंवा आपल्याच पत्नीला किंवा आपल्याच कुटुंबाला का चान्स द्यावा? तर माझं जनतेसाठी एक आव्हान असेल की मी एक सर्वसामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील महिला आहे. मी संघर्ष हा पाहिला आहे डोळ्याने आणि केला पण आहे आणि संघर्ष योद्धा म्हणून मी जी लढवय्या आहे आणि मी अशी लढवय्या आहे की माझ्यावर जनतेचा विश्वास आहे. माझ्या राजकीय क्षेत्रामध्ये सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अजूनपर्यंत माझ्या तेच कार्यकर्ते आहेत. कधीही मला त्यांनी डावललेलं नाही आहे आणि माझ्या जनतेचा मला पाठिंबा आहे की आज माझ्या फक्त पक्षाकडून मी उमेदवारी इच्छुक दाखवली आहे, तर जनतेचा मला एवढा प्रतिसाद आहे की निवडणूक नीलमताई तुम्ही नक्कीच लढा आणि तुम्हाला यश मिळेल. आणि मी एक स्लोगन बोलू इच्छिते की मी भीमाची लेक आहे, वाघीण आहे, त्यामुळं वाघिणीचं दूध पिलेलं आहे आणि मी लढून दाखवणार आणि मी जिंकणार पण.
तर आज आपण ऐकलं आहात neelam kamble यांचं मतानुसार त्यांचं मत काय आहे, ते काय इथे उभे राहण्यासाठी योग्य आहे. तर नक्कीच तुमची साथ असेल तर, तुमचं आव्हान असेल तर ते नक्कीच येऊ शकतात. तर मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. Thank you.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.